To you, happy birthday to you. So hi guys, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग काय पाडतायत दिवसाला पाडतायत नाही बोलत तरी. तर आजचा व्लॉग आपला असा आहे, ते सोडा, आजचा राहू दे जरा. कालचा व्लॉग कसा होता कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग आपला असा आहे की आपण आता आलो आहे आपल्या महाकालीच्या मंदिरात. थांबा वेट, तर मंदिरात आलो आहे, तर मस्त की पाया वगैरे पडू आणि कुंभारलीच्या मंदिरात जाऊ. आणि आजचा जो दिवस आहे किती, 9 मार्च, तर दादाचा बड्डे आहे भावाचा, तर त्याला कमेंटमध्ये बर्थडे विश द्या एवढंच बोलतो. तो सुद्धा आला आहे. मग पाया पडून डायरेक्ट कुंभारलीच्या मंदिरात जाऊ. हे बघा आपलं मंदिर, कोण फणसवण्याचं महाकाली मंदिर. आणि इकडे आहेत ते आपण ट्रॉफी मारलेले ते दहीहंडीला, 1 2 3 4 5 आणि 6. काय काय सन्मान चिन्ह आहेत त्याच्यातले अर्धे, आणि काय काय ट्रॉफी आहेत. तर असू द्या. आणि ही बघा आपली पालखी, आपली आई महाकाली देवी, आई वरदायिनी देवी आणि आई सुकाई देवी, आणि इकडं आई काळकाई देवी. आपली पालखी दे. तर गेल्या नवीन आपण एक पालखी घडवलेली आहे ना, ती नाही इथे, ती इथं असायची. तर ती कुठे असेल, गुरुवांच्या घरात असेल I think. ती पाहिजे होती, मग तुम्हाला ती दाखवली असती. तर असू दे जरा एक आठवडा थांबा, मग तुम्हाला ती सुद्धा दाखवतो. ही आहे ती आधीची पालखी, आपली जुनी पालखी आहे ही, नवीन नाही. तर मस्त की आपण पाया पडून घेऊया आणि नंतर बोलूया. चला मग आता मी तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो. सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा. मी आता बाहेर गेलेलो, परत आतमध्ये आलो, आता लाईट वगैरे परत सगळे लावूया. तर सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा बोललो. सिनेमॅटिक व्ह्यू मस्त आहे की मंदिराचा एक एकदम कचकीमध्ये. ओके, एन्जॉय करा.
मन धाव घे तुझ्या दारी, माऊली तू तू विठाई. ओठी नाव राहू दे, दिशा दाही घुमू दे, जय घोष आज होऊ दे माझी माऊली. आई महाकाली माझी माऊली, आई महाकाली माझी माऊली, वरदायिनी सुखाई माझी माऊली, वरदायिनी सुखाई माझी सण आला शिमग्याचा, लाडक्या माझ्या देवीचा, डंका वाजतो या माझ्या आई महाकालीचा.
देवाचा आपण पाया पडलेला आहे कुंभाली देवीच्या. तर आता जाऊया कुंभालीच्या देवीच्या. दोन्ही पण काही एकच देवी आहे तसं काही नाही, पण आपण मस्त आहे की तिकडे पण पडून येऊ.
श्रद्धा असते आपली, श्रद्धा असते ना.
एकच. हा हा
एका मंदिरात जात नाही कधी. चांगला जर असेल, गुरु असेल ना, त्यांच्या पण गुरुदेवांचं दर्शन घेतो.
हा
गावदेवी दोन्ही आहे.
हा, एवढाच विषय, बाकी काय नाही. आणि आजचा व्लॉग जरा स्पेशल असणार आहे, भावाचा बर्थडे आहे, तर काहीतरी संध्याकाळी करू, तर कदाचित करू, कारण की हा यांची मॅच आहे क्रिकेटची, हो ना. तर बघू काय विषय चाललाय तो. गेले तर काय होऊ शकत नाही, तर मग बघू काहीतरी आपण ऍडजस्टमेंट करू एकदम ओके मध्ये आणि विषय करून टाकू. ओके, डायरेक्ट व्ह्यू दाखव कुंभालीच्या इकडे भेटूया. बघा व्ह्यू बघा तुम्ही फक्त, बाकी काय बघू नका. आता जर पावसाळा असता ना तर एक नंबर व्ह्यू आला असता. पावसाळ्यात ना भारी दिसतो इथून, आता उन्हाळा आहे ना. बघा आपली लाट. विषय एवढाच आहे की आतमध्ये व्हिडिओ नाही काढू शकत, आतमध्ये आरत वगैरे सगळी चालू आहे ना, आवाज येत असेल तुम्हाला आला तर व्हिडिओ नाही काढले, जरा असू दे, एवढा काही विषय नाही, फोटो काढलेत तर एवढंच बोलतो. तर आता बघूया कुठं जायचं आहे ते. आता जायचं आहे ते आपल्या मित्राकडे, दादाकडे, दादाच्या मित्राकडे, माझा पण मित्र, सगळ्यांचाच मित्र. चला मग,
अनुराग.
चला मग केक वगैरे पॅकिंग केलाय, साहिलला केक घेतोय तर घेऊ दे. पोरं पोरं दोघं जण पोरं पोरं आहेत ते दादाचा बर्थडे सेलिब्रेट करतायत, कुठं करतायत ते काय माहीत नाही. वाजलेत 12, 12:30 वाजून गेलेत. ऊन बघा बाहेर किती. संध्याकाळचा बर्थडे सेलिब्रेट करायचा तो नाही, उन्हात नाही करतायत. असू दे, करू दे, आता काय बोलू शकत नाही आपण. तर केक घेऊया आणि विषय बघूया कुठं जात आहेत कुठं नाही. आता आपण शिरगाव लाव, तर बघूया कुठं जात आहेत. ओके, भेटूया थोड्या वेळात.
नाही झालाय, काय करू, कोणाला फोन करू? म्हटलं कोणाला करायचं त्याला कर.
मला ओमकार सरांना कधी मला पैसे पाठवा. 500 रुपये पाठवा.
हे जा ना एक.
ए नको, बापूस माझा मर्डर करेल घरात.
आयटमला कधी केक नाही नेला, भावासाठी आणला आणि आपली इज्जत बघा. हा काका समोर दे पण.
आणि तुमची इज्जत नाही काढणार मग कोणाची काढणार?
बड्डेला रे,
बड्डे आहे भावाचा, घे खा.
बड्डे
चल तोंडा फेकून मारणार का? चल.
तिथे बसू का तिथे कापू का?
काय बसू, कशाला बसू बिसू नको.
थांब थांब, ए थांब थांब.
गाडी ठेव, गाडी
इकडे घेऊन आहे भावाचा.
गाडी डबल स्टँडला लावा.
कागद ठेवून आले.
तोंडाला लावला का?
तो कागद आण ना, आहे तो कागद आण ना केकचा.
ते सर तोंडाला लावू नको. ते सर तोंडाला लावू नको.
नाही काढला नाही.
मग बर्थडे सेलिब्रेट करायला आपण आलोय शिरगावला. हा बघा पुढंच आहे स्मशानभूमी आहे आणि साईडला नदी आहे. एक नंबर व्ह्यू आहे, पद्धतशीर व्ह्यू आहे. तर साईडला दोघं पण साईडला आहेत, साईडला आहेत दोघं पण कुंभारीतलीच आहेत. तर आलेत, सेलिब्रेट करू मस्त की. हे बघा इकडं एकदम गाडी लावलेली आहे, गाडीवरती केक आहे एकदम पद्धतशीर. तर आता सेलिब्रेट करू, केक कापूया, काट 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 आणि घरात जाऊया. आणि दुपारचा काय प्लॅन ठरतोय तो आणि संध्याकाळी करू, विषय झाला तर ओके. बघू आता केक कापू. Birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear Anna. हा मी नाही, तू तुझा बर्थडे आहे.
मोबाईल घे ना.
मीच खात होता.
गोल बरोबर मला.
म्हणजे गोड म्हणजे पाहतो मला त्या इकडे. हा लास्ट काय
अरे ही गल्ली
हो, झालं का?
माती लावतो पण केक नको.
चल
माती लावू जरा मिक्स केक.
गाडीला लागला ऑलरेडी.
दोन्ही पण गाड्या होत्या, सगळ्यालाच मारला.
अरे
हरला का जिंकला?
काय हा?
बर्थडे आहे भावाचा.
हे फोटो बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
फोटो बघ, फोटो काढ. इकडे बघ, इकडे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. भावा भावा कुठे गेला? हा बघ इकडे बघ.
उडाला. तेव्हा तिकडे गेलं, तिकडे गेलं वाटे बघ. ते गाडी तिथं.
हे चले.
फोटो काढायचा थांब. धर. फोटो काढायचा थांब.
तुला लाव आगे काढ बुवा.
थांबा.
हा बघ.
केक खायला आणलाय ना, काय नाही. मला काय गाडी धुवी.
पाहायला बघा कुठं तो केक लावतोय म्हणून.
वरती.
झाला झाला दुपारचा संध्याकाळी करू काहीतरी. नाकाला लागला असेल इग्नोर करा, कुठेतरी लागला असेल तोंडाला इग्नोर करा. केक खाऊया आणि संध्याकाळी भेटू. हे बघा आता खाली जायचं आणि हातपाय धुवायचा, तोंड वगैरे एकदम पद्धतशीर धुवायचा आणि इकडे स्मशानभूमी. दाढीत
झाला नाकात मारून.
एकाच्या दाढीत केक, एकाच्या नाकात केक भरलेला आहे.
अरे माझ्या दोन्ही ह्याच्यात भरणार त्याचं काय?
अरे हा सरबरीत याडा तुझा बड्डे ना
बघ ना.
Happy birthday to you.
गेला काय रे?
चले लय वेळ झाला मेला, वाजले बघ किती.
झालं काय काय सगळी घासाय झाली मला आता.
चल
काय आहे काय आता कुठे?
नाही अरे तो ब पाठी ब त्या साईडला कानाला,
हा आद्यान लावला आणि
त्या साईडला.
आद्याला नाही काम
झालं काय?
हो चला.
आता चल हाय ते सांगू.
तू नदीत जाऊन आला, पॅन्ट बिंट बाजारात बघायची.
पण तोंड हाताला कंटाळा आला.
केक बघ किती उरलाय, पोरं खाया मागत नाहीत.
मी खाणार थोडासा, साहिल थोडा खाय आणि खा मग.
ये मी जाईन पण केक खा.
हे माझा झाला काढलाय मी पीस साईडला.
चांगला केक मी खातो.
गेला गेला आधी थोडा खा. हा तुला ह्याला गोड, ह्याला गोड नको रे, ह्याचा वर येईल.
मी नाही बाबा.
हो गोवर येईल तुझा. माहिती मला तुला तिखट ह्याच्यात टाकतो आता, थांब. शेजवान चटणी.
चला मग आता आपण निघालेलो आहे घरात. तर हा बघा, हा आपला शिरगावचा पूल आहे, इथेच गाडी लावले. तर निघाले घरात, तो सांगण्यासाठी जरा व्लॉग चालू केला, व्हिडिओ चालू केली. तर निघालेलं आहे घरात, दादा गेलाय पुढे, तर मी जातो पाठवून. ओके, तर काय आता संध्याकाळचा काय विषय असेल तर आपण करूया, काहीतरी करू आपण. दादाचा बड्डे बोललो, काहीतरी करायला तर पाहिजेच. अर्धा तर बड्डे इथं झाला आहे सेलिब्रेशन, तर उरलेला अर्धा संध्याकाळी करू. तर मॅचचा विषय काय आहे त्याच्या आधी करायला लागेल. तर एवढंच बोलतो, डायरेक्ट संध्याकाळी भेटू. Okay bye. आणि सबस्क्राईब करा, लवकरच 500 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. Okay, 500 subscribers. Okay bye. बोलतोय आपण जो दादाचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे ना, ते पण स्मशानभूमीच्या इथे त्याचा, आणि आपल्या मंदिरात गेलेल्या आहे आई महाकालीच्या त्याचा, ह्या दोघांचा एकसाथ व्लॉग टाकतो. आणि आपण जो घरात बर्थडे सेलिब्रेट केला आहे ना त्याचा दुसरा व्लॉग करूया, कारण की लय खूप खूप मिनटं होतात, 25-30 मिनटं होतात. एवढ्या मिनटांचं करून काय फायदा नाही असं मला तरी वाटतंय. व्ह्यूज येणार नाहीत, आपल्याला व्ह्यूज पाहिजेत, समजलं? 500 सबस्क्रायबर्स पूर्ण करण्यासाठी व्ह्यूज तर पाहिजेतच. म्हणून मी असा एक गेम करतो, त्याचा वेगळा टाकू आणि ह्याचा वेगळा टाकू, आणि एवढाच. आणि हां, आणि जो आपण घरात बर्थडे सेलिब्रेट केला आहे ना त्यात तो आणि ह्याचा एक असेल. आपण खेळायला गेलो ना तिकडं आपण फुल पब्लिक, फुल हाऊसफुल, आणि पुढे TV चालू होती, तीसुद्धा आपली India versus New Zealand final match, एक नंबर, तो पण आहे सीन, तो सुद्धा बघा आणि हा सुद्धा बघा. ओके, चुम्मा. आता हा एंड करून टाकू. जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आपण आता पुढच्याच व्लॉगमध्ये. ओके, पुढचा व्लॉग पण केला येस तयार, तो पण पडेल. Okay, bye.